एके दिवशी सकाळी ते आमच्या घरी आले शिंदेसाहेबांना भेटायला साहेब ज्यावेळेस दिल्लीमध्ये होते पण ते मुंबईत काही कारणास्त्र वाग होते तेव्हा त्यांनी सांगितलं की साहेब आता मी तुमच्याकडे एकच विनंती करतो की मला माझ्या जागेवर परत निवडून द्यायची संधी द्या शिंदेसाहेबांनी त्यांच्या बऱ्याच त्यांच्या गोष्टी सांगितल्या त्या ते ऐकल्या शाउत पडेल आणि मग तिथे आईला तेवढा मोठा अभिमान असतो आज तुम्ही आमच्या तिघांचाही एवढा मान सन्मान केलात त्या पंढरपूरच्या नगरीमध्ये अपोबा मी प्रणितीला नेहमी सांगते की तुझ्या जवळचे तळागळातील कार्यकर्ते कधी विसरू नको मोठे कार्यकर्ते मोठे कार्यकर्ते तेवढे येतात